श्रीशिवलीलामृत अध्याय 13. श्री गणेशाय नमः. जो सद्गुरु ब्रह्मानंद अपर्णा हृदयाब्जमिलिंद स्मरादिगजास्य जनक प्रसिद्ध चरणारविंद नमो त्याचे. स्कंदपुराणी सूत शौनकादिका प्रती सांगत. त्रेतायुगी अद्भुत कथा एक वर्तली. दक्ष प्रजापती पवित्र आरंभिता झाला महासत्र. निंदोणी स्वामी त्रिनेत्र सर्व निर्जर बोलाविले. जगदात्मा सदाशिव जयासी वंदिती पद्मज रमाधव आम्नाय आणि वासव स्तविती ज्यासी सर्वदा. शिवमहिमा नेणोनी अद्भुत दिवस निशी दक्ष निंदित. नरभुंडमाळा पवित्र भवित गळा घालीत कैसा करी ओले गजचर्म प्रावरण न कंटाळे दुर्गंधीने मन. भिक्षा मागे नरकपाळ घेऊन बसे स्मशानी सर्वदा. चित्ता भस्म अंगी चर्चिले विखार ठाई ठाई वेष्टिले. भ्रष्ट तितुके अंगीकारिले सवे पाळे भूताचे. अभद्र तितुके अंगीकारिले यासी कोण म्हणतील भले. ज्यासी जे योग्य नाही बोलिले ते दिले येणे सर्वस्वे. यासी देव म्हणेल कोण क्रोधे संतप्त अनुदिन. तृतीय नेत्री प्रलयाग्न वाटे त्रिभुवन जाळील. मस्तकी वाहे सदा पाणी नाचत जाऊनी निज कीर्तनी. भक्त देखता नयनी बैसे देवोनी अवघेची. दैत्यासी देवोनी यावर येणेची माजविले अपार. न कळे यासी लहान थोर वाहन ढोर तयाचे. शिवनिंदा करावया कारण एकदा दक्ष गेला कैलासा लागून. शिवे नाही दिधले अभ्युत्थान तेने दुःखे क्षोभला. ऐसा दक्ष शिवासी निंदी यदी न पूजी विभाग नेदी. पुरली आयुष्याची अवधी तरीच हे बुद्धी उपजली. शिवभजन न करी जो पतित त्यावरी विघ्ने पडती असंख्यात. याग जप तपदान व्यर्थ उमानाथ नावडे जया. जेणे निंदिला शिवदयाळ परमनिर्दय तो दुर्जन खळ. मनुष्यामाजी तो चांडाळ त्याचा विटाळ न व्हावा. असो दक्ष कन्या दाक्षायणी कैलासी वाट पाहे भवानी. म्हणे याग मांडिला पितृसदनी मज बोलावू नये का. अपर्णा म्हणे त्रिनेत्रा मी जाईल पित्याच्या सत्रा. तेने सर्व कन्या पंचवक्त्रा सन्मानेसी बोलावल्या. मज विसरला काय म्हणून तरी मी ते त्वरी जाईन. यावरी बोले भाललोचन मृडानी प्रती ते दवा. म्हणे मृगलोचने ऐक गौरी पद्मज जनक सहोदरी. लावण्यामृत सरिते अवधारी कदापि तेथे न जावे. तो पिता निंदक कुटील मम द्वेषी दुर्जन खल. तू जाताची तत्काल अपमानिल शुभानने. ज्याच्या अंतरी नाही प्रीती त्याचे वदन न पाहावे कल्पांती. ऐसे त्र्यंबक बोले अंबिके प्रती तो नारद तेथे पातला. म्हणे पितृसदना जावया लागून न पाहावा कदाही मान. मग नंदीवरी आरूढोन दाक्षायणी चालिली. सवे घेतले भूतगण मनोवेगे पातली दक्ष सदन. तो मंडप शोभायमान ऋषी सुरवरी भरला असे. आपुलाल्या पूज्यस्थानी देव बैसविले सन्माने करुण. एक सदाशिव वेगळा करुणी पूजिले ऋषी सुरवर. जैसा उडुगणात मिरवे अत्रिसूत्र सूत तैसा दक्ष मध्ये विराजत. शिवद्वेषी परम अभक्त कुंडी टाकीत अवदाने. भवानी जवळी आली ते वेळे देखोनी सुरवर आनंदले. परी दक्षांचे धुरे डोळे भरले कन्येकडे पाहेची नंदीवरुनी उतरोनी पितया समीप आली भवानी. दक्षमुख मुरडोनी घाली ग्रंथी भ्रूमंडळा. जगन्माता गुणनिदान नेहाळुनी पाहे पितृवदन. म्हणे धूर भरले नयन म्हणून न पाहे मजकडे. सकळ भगिनींचा सन्मान बहुत दाक्षायणी तेव्हा देखत. जननीकडे विलोकित तेही न पाहे येथे. मनात दक्ष भावित इस कोणे बोलाविले येथ. कन्या आणि जामात दृष्टी मज नावडती. आदिमाया प्रणवरूपिणी अनंत ब्रह्मांडाची स्वामिनी. तिचा अपमान देखोनी भ्याले सकळ सुरवर. म्हणती दक्ष भुलला यथार्थ हे ब्रह्मांड जाळील निमिषात. अपमान देखोनी उमा तेथ क्रोधे संतप्त झाली. प्रलय बीज पृथ्वीवरी पडत तैसी उडी घातली कुंडात. उर्वीमंडळ डळमळत होय कंपित भोगींद्र. वैकुंठ कैलास डळमळी कमल भवांडी हाक वाजली. कृतांत कापे चळवळी म्हणे बुडाली सृष्टी आता. ती हाक देओनी शिवगण गेले शिवापाशी धावून. सांगती सर्व वर्तमान जे जे झाले दक्षगृही. ऐकता शोभला उमाकांत जेवी महाप्रलयीचा कृतांत. हाक देऊनी अद्भुत जटा आपटीत आवेशे तो अकस्मात वीरभद्र प्रकटला तेथे प्रलयरुद्र. वाटे प्रलयाग्नी आणि द्वादश मित्र एकत्र होऊनी प्रकटले. वाटे त्याच्या तेजात चंद्रसूर्य बुचकुळ्या देत. आकाश असे आसुडत सडा होत नक्षत्रांचा. कुंभिनी बुडाली देख चतुर्दश लोकी गाजली हाक. दक्षगृही बलाक रक्तवर्षाव करीतसे. अवचित उकलली क्षिती दिवसा दिवा भीते बोभाती. दक्ष अंगीची सर्व शक्ती निघोनी गेली तेधवा. इकडे वीरभद्र शिवस्तवन करोनी निघाला क्रोधायमान. 21 पद्मे दळ घेऊन मनोवेगे धाविन्नला. 60 कोटी गण घेऊनी मागुती धाविन्नला अपर्णा जीवन. पुढे शिवपुत्र धावून ख्याती केली दक्षयागी. वारणचक्र असंभाव्य त्यावरी एकला लोटे कंठीरव की विनायके घेतली धाव. अपारही पाहुणी आला देखुनी वीरभद्र पळू लागले देव समग्र. अवधाने सांडुनी सत्वर ऋत्विज पळाले तिथुनिया. आकांतला त्रिलोक प्रलयकालीचा पावक. दुमदुमिला ब्रह्मांड गोलक शक्रादी देत कापती. एक मळमूत्र भये विसर्जिती धोत्रे गळाली निनती क्षिती. कुक्कुट रूपे रोहिणीपती पळता झाला तेदवा. शिखी होऊनिया शिखी पळता झाला एकाएकी. यम आपुले स्वरूप झाकी बकवेश घेऊनिया. नैऋत्यपती होय काक शशांक होय रसनायक. कपोत होऊनिया अर्क पळता झाला तेधवा. कीर होऊनी वृत्रारी पळता भय वाटे अंतरी. नाना पक्षीरूपे झडकरी नवग्रह पळाले. मिंदियावरी वीज पडत दक्षावरी तेवी अकस्मात. महावीर शिवसुत वीरभद्र पातला. षडबाहू वीर दैदिप्यमान असिलता खेटक धनुष्यबाण. त्रिशूळ डमरू शोभायमान सायुधैसा प्रकटला. कुशाचे पाडिले दात मग देवाच नेत्र फोडित. खांडमिशा उपडित ऋत्विजांच्या तेधवा. चरणी धरुणी आपटिले बहुताचे चरण मोडिले. कितिकांचे प्राण गेले वीरभद्र देखता. मागुनी पातला शंकर तेने दक्ष पूतना मारिली सत्वर. कुंडमंडप समग्र विध्वंसुनी जाळिला. देखोनिया विरूपाक्ष भयभीत झाला दक्ष. पद्मजा आणि सहस्राक्ष पूर्वीच तेथुनी पळाले. वीरभद्र म्हणे शतमूर्खा दक्षा त्वा निंदिले कैसे विरूपाक्षा. तुझ लावीन आता शिक्षा शिवद्वेषिया पाहे पा. विद्युत्प्राय असिलता तीव्र ऊर्ध्वहस्ते महावीर. छेदिता झाला दक्षशिर प्रलय थोर झाला. दक्षशिर गगनी उसळले वीरभद्रे पायांतळी रगडले. मग उमाधवाशी ते वेळे देव पातले उकडून. सकळ सुरासहित कमळासन करीत उमा वल्लभाचे स्तवन. म्हणे वृषभध्वजा कृपा करून दक्षा लागी उठवी. संतोषोनी कर्पूरगौर म्हणे आणोनी लावा दक्षाचे शिर. परितेने दी वीरभद्र पायातळी रगडिले. म्हणे शिवद्वेषी दुराचार त्याचा करीन ऐसा संहार. जो शिवनाम न घे अपवित्र जिव्हा छेदीन तयाची. जो न करी शिवार्चन त्याचे हस्तचरण छेदीन. जो न पाहे शिवस्थान त्याचे नयन फोडीन मी. विष्णू थोर शिव लहान हर विशेष विष्णू सान. ऐसे म्हणे जो खळ दुर्जन संहारीन तया ते. सर्वथा नेदी मी दक्षशिर काय करतील विधी हरिहर. मग मेष शिर सत्वर दक्षा लागी लाविले. सजीव करोनिया दक्ष तीर्थाटना गेला विरूपाक्ष. 12 वर्षे निरपेक्ष सेवती वने उपवने. महास्मशान जे आनंदवन तेथे शंकर राहिला येऊन. मग सहस्र वर्षे संपूर्ण तपासणी वैसला. पुढे हिमाचळाचे उदरी अवतरली त्रिपुर सुंदरी. शिव आराधना नित्य करी हिमाचळी सर्वदा. हिमनगाची श्री मेनका तीस पुत्र झाला मैनाक पर्वत देखा. पार्वती कन्या जगदंबिका आदिमाया अवतरली. ब्रह्मांड मंडपा माझारे जिची प्रतिमा नाही दुसरी. कमल जन्मावतारी त्यासही दुजी करवेन. तिचे स्वरूप पाहावया येती सुर सुर मिळोनिया. जिचे स्वरूप वर्णावया सहस्रवदना शक्ती नव्हे. मृग मीन कल्हार खंजन कुरवंडी करावे नेत्रावरून. अष्टनायकाचे सौंदर्य पूर्ण चरणांगुष्ठी न तुळे तिच्या. आकर्ण नेत्र निर्मळ मुखाब्ज देखोनी लज्जित होय द्विजराज. कंठीरव देखोनी जिचा माज मुख न दावी मनुष्या. परमसुकुमार घनश्याम वर्णी ओतिली इंद्रनीळ गाळुनी. दंत तेज पडता मेदिनी पाषाण महामणी पै होती. आदिमाया प्रणवरूपिणी ते झाली हिमनग नंदिनी. अनंत शक्तीची स्वामिनी वेदपुराणी वंद्यजे. कोट्यानुकोटी मीनकेतन सांडणी करावी नखावरून. अंगीचा सुवास संपूर्ण ब्रह्मांड फोडिनी वरी जाय. ब्रह्मादी देव मुळी हुणी गरमी पाळी बाळे तिनी. बोलता प्रकाश पडे सदनी निराळ वर्णी कोमलांगी. सहज बोलता क्षिती वाटे रत्नराशी विखुरती. जेथे उमाटती कमळे उठती दिव्य तेथे. त्या सुवासासी केधोनी वसंत भोगता गडबडा लोळत. केवळ कनकलता अद्भुत कैलासाहुनी उतरली. नंदी सहित त्रिपुरारी येऊनी हिमाचळी तप करी. शिवदर्शना झडकरी मन येता झाला. घालून या लोटांगण करीत जेव्हा बहुत स्तवन. यावरी पार्वती घेऊन करीत भजन शिवाचे. 60 सहस्र लावण्य खाणी सवे सखिया जैशा पद्मिनी. तथा तया सहित गजास्य जननी सेवा करी शिवाची. द्वारी सुरभी पुत्र रक्षण ध्यानस्थ सदा पंचवदन. लाविले पंचदश लोचन सदा निमग्न स्वरूपी. तारकासुराचे पुत्र तिघे जण तारकाक्ष विद्युन्माली कमललोचन. तीही घोर तपाचरण उमारमण अर्चिला. सहस्रदळ कमळे करुण त्रिवर्ग पूजिती त्रिनयन. सहस्रात एक न्यून कमळ झाले एकदा. तिघेही काढून नेत्र कमळे शिवार्चन करीते झाले. मागुती एक न्यून आले मग स्वशिर कमळे अर्पिली. प्रसन्न होणी त्रिनेत्र तिघे उठविले तारकापुत्र. तिघासी दिदले अपेक्षित वर झाले अनिवार त्रिभुवनी. तिघासी चतुर्मुख प्रसन्न होऊनी त्रिपुरे दिधली अंतरिक्ष गमनी. दिव्य सहस्र वर्षे पाहता शोधुनी निमिषार्धे एक होती. इतुक्यात जो धनुर्धर मारील लक्ष साधुनी शर. त्रिपुरासहित संहार तुमचा करील निर्धारे. यावरी त्या तिघा जणी त्रिभुवन त्रासिले बळे करुणी. देव पळविले स्वस्थानाहुनी पिडिली धरणी बहु पापे. मग देव ऋषी सकळ मिळून वैकुंठपतीस गेले शरण. गरुडध्वज सर्वांस घेऊन शिवापाशी पातला. करिता अद्भुत स्तवन परमसंतोषला पंचवदन. म्हणे मी झालो प्रसन्न मागा वरदान अपेक्षित. म्हणती त्रिपुरे पिडिली बहुत देव ऋषी झाले पदच्युत. शिव म्हणे पाहिजे रथ त्रिपुर मर्दना कारणे. त बोलती समस्त आम्ही सजोनी देतो दिव्य रथ. मग कुंभिनी स्पंदन होत चक्रे निश्चित शशी मित्र. मंदरगिरी अक्ष होत स्तंभ झाले चारी पुरुषार्थ. चारी वेद तुरंग बळिवंत मूर्तिमंत पै झाले. सारथी विधी होत सत्वर लाविले शास्त्रांचे वाग्दोर. पुराणे तटबंध साचार उपपुराणे खिळे बहु. कनकाद्री धनुष्य थोर धनुर्जा होत भोगींद्र. वैकुंठीचा सुकुमार झाला शर तेजस्वी. रथी चढता उमानाथ रसातळी चालिला रथ. कोणासी न उपडे निश्चित मग नंदी काढीत शृंगाने. मग स्पंदनी एक चरण दुजा नंदीवरी ठेवून अपार युद्ध करून त्रिपुरदळे संहारिली. होता युद्धाचे घनचक्र वीरभद्रे संहारिले असुर. परी अमृत कुंडे समग्र दैत्यांकडे असती पे अमृत शिंपिता अमित. सजीव होती सवेची दैत्य शिवे मेघास्त्र घालुनी समस्त अमृतकुंडे बुडविली. अंतराळी त्रिपुरे भ्रमंती लक्ष साधी मृडानीपती.
दिव्य सहस्र वर्षे झाली येची रीती न लवती पाती कदापि. अंगी लोटला धर्मपूर ते हे भीमरथी गंगाथोर. नेत्रीचे जलबिंदू पडता अपार रुद्राक्ष तेथे झाले दैत्यस्त्रिया पतिव्रता थोर. तेने असुरांशी जय अपार. मग बौद्ध रूपे श्रीकरधर दैत्यश्रेयात प्रवेशला. वेदबाह्य अपवित्र प्रकट केले चार्वाकशास्त्र. पतिव्रता धर्म सोडोनी समग्र व्यभिचार कर्मी करविली. तेने दैत्यास झाले अकल्याण. तव इकडे शिवे लक्ष साधन. धनुष्य योजिला विष्णुबाण. पाशुपतास्त्र स्थापुनी उगवले सहस्र मार्तंड. तैसे अस्त्र चालिले प्रचंड की उभारीला काळदंड. संहारावया विश्वाते की प्रलयाग्नीची शिखा सबळ की कृतांताची जिव्हा तेजाळ की ते प्रलय मेघातील मुख्य चपळा निवडली की सप्तकोटी मंत्र तेज पायी एकवटले त्या अस्त्राठायी. देवदैत्य भयभीत हृदयी म्हणती कल्पांत मांडिला. न्यास सहित जपोनी मंत्र सोडूनी दिले दिव्यास्त्र. नवखंड धरणी आणि अंबर तडाडले ते काळी. सहस्रविजा कडकडती तैसी धाविनली अस्त्रशक्ती मये व्यापल्या सरितापती. अंग टाकू पाहती दिग्गज देवविमाने पळविती. गिरी कंदरी असुर दडती एक मूर्छना येऊनी पडती. उठती ना मागुते त्या अस्त्रे न लगता क्षण त्रिपुरे टाकिली जाळून. त्यात तृतीय नेत्रीचा प्रलयाग्न साह्य झाला तयाते. तिन्ही ग्रामसेने सहित त्रिपुरे भस्म झाली तेथ. देव शिवस्तवन करीत चरण धरीत सप्रेमे. त्यावरी त्रिपुर पिता तारकासुर तेने प्रलय मांडिला थोर. देव पळविले समग्र चंद्र सूर्य धरुणी नेले. भागीरथी आदी गंगा पवित्र धरुणी नेत तारकासुर. देवांगना समग्र दासी करुणी ठेविल्या. ब्रह्मा विष्णू शचीवर करीती एकांती विचार. म्हणती शिव उमा करावी एकत्र होईल पुत्र षण्मुख. त्याचे हस्ते मरेल तारकासुर. मग बोलावणी पंचशर म्हणती तू जाऊनी सत्वर शिवपार्वती ऐक्य करी. हिमाचली तप करी व्योमकेशु मन्मथा तू भुलवी तयास. मग रती सहित कुसुमेश शिवा जवळी पातला. पार्वतीच्या स्वरूपात रती तेव्हा प्रवेशत. वसंते वन समस्त शृंगारिले ते दवा. शिवाच्या मानसी सतेज प्रवेशला शफरी ध्वज. पाखरे करीती बहु गजबज शिवध्यान विक्षेपिती. ते पक्षी हाकावया नंदिकेश्वर गेला होता तेव्हा दूर. तो पार्वती होणी कामातुर पाठीसी उभी मन्मथाच्या. शिवे उघडिले नयन तो पुढे देखिला मीनकेतन. म्हणे माझ्या तपासी केले विघ्न. मग भाललोचन उघडिला. निघाला प्रलय वैश्वानर भस्म केला कुसुमशर. फाल्गुन पौर्णिमा साचार काम जाळीला ते दिन. शिवदूत भूतगण महाशब्दे हाक देऊन स्मर गृह शब्द उच्चारून नाना परी उपहासिती. शिवाची आज्ञा ते पासून फाल्गुन मासी हुताशनी करून जो हे व्रत न पाळी पूर्ण अवदसा जाण त्या बाधी. ऐसा संहारुणी पंचशू शर विचार करुणी पंचवक्त्र तत्काळ उठोनी कर्पूर गौर गेला कैलास सदनासी. रती शोक करी बहुत मग समाधान करी निर्जनाथ. म्हणे कृष्णावतारी तुझा कांत रुक्मिणी उदरी अवतरेल. कमलासने कन्येसी भोगिता कंदर्पास शाप दिधला होता. की शिवदृष्टीने तत्वता भस्म होशील कामा तू. असो इकडे हिमनग कुमारी शिवप्राप्ती लागी तप करी. सप्तऋषी प्रार्थिती त्रिपुरारी वरी कन्या हिमनगाची. पार्वती तप करी जेवणी शिव तेथे गेला बटुवेश धरुणी. गायनाच्या छंदे करुणी पुसे भवानी प्रती तेव्हा. कास्या तप करीसे येथ एरी म्हणे जो कैलासनाथ. पती व्हावा एतदर्थ आचरे तप येथे. बटू बोले ते अवसरी तू तव हिमनग राजकुमारी. शंकर केवळ भिकारी महाक्रोधी दारुण. ओले गज चर्म प्रावरण शार्दूल चर्म नेसला सर्पभूषण. वसविले महास्मशान भूतगण सभोवते. तरी विष्णुविलासी सगुण त्यासी वरी तू ऐक वचन. तुझ योग्य पंचवदन वर नव्हे सर्वथा. ऐकता क्षोभली जगन्माता म्हणे शिवनिंदका होय परता. वदन न दाखवी मागुता परमखळा द्वेष. शिवनिंदक जो दुराचार त्याचा विटाळ न व्हावा साचार. तुझ शिक्षा करीन निर्धार विप्र म्हणून राहिले. देखोनी दुर्गेचा निर्धार स्वरूप प्रकट करी कर्पूर गौर. पार्वतीने करुणी जय जयकार चरण दृढ धरियले. शिव म्हणे ते समयी प्रसन्न झालो माग लवलाई. अंबिका म्हणे ठाव देई अर्धांगी तुझ्या जगदात्म्या. अवश्य म्हणून त्रिपुरारी कैलासासी गेला ते अवसरी. पितृसदना धडकरी गेली ते धवा जगदंबा. मग सप्तऋषी ते वेळे शिवे हिमाचळा पाठविले. हिमनगे ते आदरे पूजिले षोडशोपचारे करुणिया. अरुंधतीने येऊन भवानी पाहिली अवलोकून. म्हणे शिव आणि भवानी पूर्ण जोडा होय निर्धारी. मन्मथ संवत्सर चैत्रमासी लग्न नेमिले शुद्ध अष्टमीसी. निश्चय करुणी सप्तऋषी स्वस्थानासी पातले. कधी होईल शिवगौरी लग्न इच्छिती ब्रह्मेंद्रादी सहस्रनयन. तारकासुराचा तो प्राण शिवपुत्र येईल कधी. इकडे नंदीसा पाठवणी ते वेळे सर्व देव शिवे बोलाविले. घेऊनी त्रिदशांचे पाळे पाकशासन पातला. इंदिरे सहित इंदिरावर सावित्री सहित चतुर्वक्त्र. 88 सहस्र ऋषीश्वर शिष्यासहित निघाले. सिद्धचारण गुह्यक पितृगण मरुद्गण वसुअष्टक एकादश रुद्र द्वादशार्क यक्षनायक पातला. आपल्याला वाहनी बैसून लोकपाल निघाले संपूर्ण. नवग्रह अष्टनायिका आदी करुण किन्नर गंधर्व सर्वही. एवं सर्वासहित शंकर हिमाचलाशी आला सत्वर. नगेंद्र येऊनी समोर पूजोनी नेत सकळा ते. दशसहस्र योजने मंडप उभविला ज्याचे तेज अमूप. सुवर्णसज्ञे दैदिप्य जाणवशासी दिधली. शिवस्वरूप पाहता समस्त वऱ्हाडी होत विस्मित. एक म्हणती वृद्ध बहुत पुराण पुरुष अनादि. हा आहे केवळ निर्गुण नवरी स्वरूपे अति सुगुण. असो देव प्रतिष्ठा करून मूळ आला हिमाद्री. आद्यंत अवघे साहित्य कमलोद्भव स्वय करीत. नवनिधी अष्टमहासिद्धी राबत न्यून तेथे नसे काही. असो नवरा मिरवित नेला आपल्या मंडपात. मधु पर्कादी पूजाविधी समस्त हिमाचल करीतसे. लग्न घटिका आली जवळी तव ते शृंगार सरोवर मराळी. बाहेर आणिली हिमनग बाळी उभी केली पटाड. लग्न घटिका पाहे दीनपती मंगलाष्टके म्हणे बृहस्पती. ओम पुण्याहं निश्चिती कमलासन म्हणतसे. असो यथाविधी संपूर्ण दोघा झाले पाणीग्रहण. होमासी करीती प्रदक्षिणा शिवशक्ती ते धवा. इतुके याज्ञिक झाले सर्वही परी नोवरी कोणी देखिली नाही. प्रदक्षिणा करिता ते समयी पदनख देखिले विधीने. कामे व्यापिला सूर्य जामात पटपटा वीर्यबिंदू पडत. 60 सहस्र वालखिल्य तेथ जन्मले क्षण न लागता. अन्याय देखुनी थोर मदनांतक कोपला अनिवार. ब्रह्माचे पाचवे शिर छेदुनी टाकिले ते धवा. झाला एकची हाहाकार त्यावरी वैकुंठीचा सुकुमार. समाधान करी अपार चतुर्वक्त्र नाम तैपासुनी. असो यथाविधी सोहाळे चारी दिवस संपूर्ण झाले. सकल देव गौरविले वस्त्रालंकारी हिमनगे सवे पार्वती घेऊनी कैलासा आला शूलपाणी. यावरी सर्व देव मिळोनी प्रार्थिते झाले विश्वनाथा. खुंटली विश्वाची उत्पत्ती मन्मथ उठवी उमापती. मग तो मीन ज्वल पुढती अनंग करोनी जीवविला. अंधकपुत्र तारकासुर तेने पळविले देव समग्र. शिवासी होईल कधी पुत्र देव समग्र वांछिती. चारी युगे पर्यंत शिव उमा एकांती रमत. परी नोहे वीर्यपात नव्हे सुत याकरिता तो तारकासुरे केला आकांत. स्वर्ग जाळिले समस्त देवललना धरुणी नेत. दासी बहुत पै केल्या. देववीराणी ग्रहण करीत ती दोघे एकांती रमली. देव ऋषी बाहेर तिष्ठती प्रवेश कोणा नव्हेची. मग अग्नी आत पाठविला अतीत वेश तेने धरिला. तो तृतीय नेत्री शिवाच्या राहिला दैवी पाठविला मित्र म्हणून. हाक फोडूनी भिक्षा मागत शिवपार्वती साज्ञापित. माझे वीर्य धरुणी अद्भुत भिक्षा देई अतिता. मग अमोघ वीर्य धरून अग्निस देत अंबिका आणून सांडले जेथे वीर्य जाण. रेत कूप झाला तो तोची परा परमचंचळ न धरवे कोणा हाती तेजाळ. असो कृशानुने वीर्य तत्काळ प्राशन केले ते दवा. अग्नी झाला गरोदर परमलज्जित हिंडे कांतार. तो साई कृत्तिका परमसुंदर ऋषी पत्न्या देखिल्या. त्या गंगेत स्नान करुनी तापत बैसल्या साई जणी. तो अग्नीने गर्भ काढूनी पोटात घातला साईंच्या. साई जणी झाल्या गर्भिणी परम आश्चर्य करीती मनी. मग लज्जेने गर्भ काढूनी साही जणींनी त्यागिला. साईचे रक्त एक झाले दिव्य शरीर तत्काळ घडले. सहा मुखे हस्त शोभले द्वादश सरळ तेजस्वी.
कार्तिक मासी कृत्तिका योगी कुमार जन्मला महायोगी. मयूरवाहन भस्मांगी उपासित शिवाते. शिवे निजपुत्र जाणोनी नेऊनी लाविला पर्णास्तनी. सप्तवर्षे मृडानी लालन पालन करी. त्याचे देवासी सांगे वैश्वानर. शिवासी झाला स्कंदपुत्र. ऐकता देव समग्र तारकावरी चालिला. सेना जयाची 72 अक्षौहिणी. त्याचे नगर वेढिती सुधापाणी. पूतने सहित तेच क्षणी तारकासुर बाहेर निघे. इंद्रे स्वामी कार्तिकापासी जाऊन सेनापतित्व दिले संपूर्ण. दिव्यरथी बैसवून अभिषेकिला कुमार. इकडे तारकासुर सुधापाणी युद्ध करीती जोट धरणी. देव त्रासिले दैत्यांनी आले पळूनी कुमाराकडे.
असं इथं नाव टाकायचं, नाव टाक म्हणजे स्पष्ट दिसेल.
स्कंदापुढे कर जोडूनी देव करीती अपारस्तवन. रक्षी तारकासुरापासून शिवनंदन तोषला.
ते टिपकं
देवांचा वृत्तांत जाणूनी सकळ कुमारे धरिले रूप विशाळ.
तिथं नको वर घे.
तो तारकासुर धाविनला प्रबळ. शिवकुमार लक्ष्मी 33 कोटी सुरवर उभे स्वामीचे पाठी भार. तारका अंगी बळ अपार दश सहस्र कुंजराचे. तारकासुर अनिवार वर्षे सायकाचे संभार. स्वामीचे पाठीसी सूर लपती सत्वर जाऊनी. लक्ष्मणी या पाकशासन तारके शक्ती दिदले सोडून. प्रलय चपले समागे टाकून मनोवेगे चालिली. भयभीत शक्र होऊन करी हरिस्मरण कर जोडून. म्हणे हे इंदिरा मानसरंजन निवारी येऊनी शक्ती दे. ब्रह्मानंदा विश्वव्यापका दशावतार चरित्र चालका मधु मुरनरकांतका निवारी प्रलय शक्ती. वैकुंठीहुनी योगमाया हरिने धाडिली लवलाया. तिने हे शक्ती परतुनिया एकीकडे पाडिली. यावरी तारके बाणाचे पूर स्वामीवरी सोडिले अपार. मुख पसरोनी शिवकुमार तितुके गिळिता झाला. नाना शस्त्रे अस्त्रशक्ती तारके सोडिल्या अनिवार गती. तितुक्या गिळिल्या सहज स्थिती शास्त्र संख्या वदनाने. कल्पांत रुद्रासमान भयानक दिसे मयूरवाहन. तारके ब्रह्मास्त्र दिले सोडून तेही गिळी अवलिळे. जितुके शस्त्रमंत्र निर्वाण तितुके प्रेरितसे चौकडून. प्रलय काळा सम शिवनंदन गिळी क्षण न लागता. मग निशस्त्र तारकासुर स्पंदनाहुनी उतरला सत्वर. स्वामीवरी धावे अनिवार सौदामिनी सारखा. ऐसे देखुनी षडानन कृतांता ऐसी हाक देऊन. रथाखाली उतरून मल्लयुद्ध आरंभिले. सप्तदिनपर्यंत युद्ध झाले परमद्भुत. तारकासुर अत्यंत जर्जर केला आपटुनी. पायी धरुणी अवलीला चक्राकार भोवंडीला. मग धरणीवरी आपटीला चूर्ण झाला मुद्घटवत. निघोनी गेला प्राण. दुदुंबी वाजविती शचीरमण. पुष्पे वर्षिती सुरगण. कर जोडून स्तुती करीती. मारिला जेव्हा तारकासुर तेव्हा 7 वर्षाचा शिवकुमार. मग सेनापतित्व समग्र इंद्रे त्यासी दिदले. तारकासुराचे नगर इंद्रे लुटिले समग्र. देवस्त्रिया सोडविल्या सत्वर. सर्व देव मुक्त झाले.
हे काम कर ना, परत फोटो घे, फोटो घे, काम कर.
लागला तेव्हा जयवाद्यांचा घोष. कुमार गेला वाराणसीस. नमुनी शिव गरुडानीस सुख अपार दिधले. मग झाले मौजी बंधन सर्व तीर्थे करी षडानन. मग कपाटी बैसला जाऊन अनुष्ठान करी सुखे. षडाननास भवानी म्हणत ब्रह्मचर्य केले आजपर्यंत. आता स्त्री करुणी यथार्थ गृहस्थाश्रम करी की. षडानन म्हणे अंबे प्रती सांग स्त्रिया कैशा असती. म्या देखिल्या नाही निश्चिती कैसे आकृती सांगे मज. अपर्णा म्हणे सुकुमारा मज सारिख्या स्त्रिया सर्वता. ऐकता हास्य आले कुमारा काय उत्तरा बोलत. तुझ सारिख्या स्त्रिया जरी तुझ समान मज निर्धारी. तुझ्या वचनासी मातुश्री अंतर पडोनी दिमी. ऐसे कुमार बोलोन महाकपाटात जाय पळून. मग ते जगन्माता आपण धरू धाविनली तया ते. नाटोपे कुमार ते क्षणी अंबा दुःखे पडे चरणी. जे त्रिभुवनपतीची राणी वेदपुराणी वंद्यजे. अरे तू कुमारा दावी वदना आला माझ्या स्तनासी पान. कोणासी पाजू षडानना निजवदना दाखवी. घेई तुझे दूध लोणी. म्हणून कुमार वमी ते क्षणी बोले तेव्हा शापवाणी. क्रोधे करुणी कुमार तो माझे दर्शना जी स्त्री येईल ती सप्तजन्म विधवा होईल. स्वामी दर्शना पुरुष येईल कार्तिक मासी कृत्तिका योगी तो सप्तजन्म सभाग्य होईल. धनाढ्य वेद पारंग अनामिक हो अथवा मातंग दर्शनी लाभ समानची. स्वामी सरुषी विनविती समस्त भवानी तुझ लागी तळमळत. भेटोनी येई त्वरित वाराणसीस जाऊनी. मग स्वामी आनंदवना जाऊनी आनंदविली शिवभवानी. उभयताचे समाधान करुणी मागुती गेला पूर्वस्थळा. स्कंदपुराणी कथा सूत शौनकादिका प्रती सांगत. ऐकता विघ्ने समस्त क्षणमात्रे दग्ध होती. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर वरदा ब्रह्मानंदा. पूर्ण ब्रह्मा अनादि सिद्धा आनंद कंदा जगद्गुरु. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड त्रयोदशाध्याय गोढा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु.